हॅलो, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत आंबट गोड उकडलेली बोरं. मी लहान असताना ना माझ्या शाळेच्या गेट बाहेर ना एक आजी ही बोरं विकत बसलेली असायची आणि मी ती बोरं खूप खायची. म्हणून म्हटलं आज तुमच्याशी पण ही रेसिपी शेअर करावी. तर त्यासाठी मी इथे वाळलेली बोरं घेतली आहेत. हे मी सीझन असतो ना बोरायचा तेव्हाच वाळवून ठेवून दिलेली होती. आता त्यांना मी स्वच्छ धुवून घेतलं आहे, कारण की आपण जेव्हा बोरांना वाळवतो ना त्यावर खूप अशी धूळ बसलेली असते. बघा, धुतल्यानंतर ती एकदम स्वच्छ होऊन जातात. आणि एका पातेल्यामध्ये पाणी टाकून मी बोरांना उकळून घेत आहे. अर्ध पाणी झालं ना की त्यामध्ये आपल्याला इथे गूळ टाकून घ्यायचा आहे, थोडंसं तिखट आणि थोडंसं मीठसुद्धा, त्यामुळे त्यांना खूप चांगली चव येते. संपूर्ण पाणी आपल्याला आठवायचं नाही आहे, थोडं राहू द्यायचं आहे, कारण की ते एकदम कोरडे चांगले नाही वाटत ना. इथे आपले बोरं तयार झाले आहेत. बघा, मस्त गरमागरम. थोडंसं पाणी त्याच्यावर टाकते मी आणि इथे थोडीशी वरून पिठी साखर टाकून घ्यायची आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.